मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी बाटे तुम्हा सर्वांचं Yavatmal Update मध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. हे सर्व जे काही विद्यार्थी आपल्याला दिसत आहेत या ठिकाणी, हे सर्व विद्यार्थी प्रामुख्याने त्यांच्या रस्त्याच्या हक्कासाठी या ठिकाणी आलेले आहेत. हे सर्व विद्यार्थी जेव्हा शाळेमध्ये जातात, हे विद्यार्थी प्रॉपरचे आहेत नांदुरा खुर्द, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी शिवसेनेचे माननीय सचिन भाऊ महल्ले पण आहेत, शेतकरी आंदोलक आदरणीय कॉम्रेड सचिन मनवर पण आहेत, आदरणीय नितीन भाऊ महल्ले पण आहेत, नांदुऱ्याचे एक चांगले शेतकरी चळवळीत काम करणारे कार्यकर्ते आहेत आणि संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष माननीय अभिलाष भाऊ खंडारे पण आहेत. या विद्यार्थ्यांची रास्त मागणी आहे की यांना फक्त रस्ता मिळावा शाळेत जाण्यासाठी आणि बसेस फॅसिलिटी उपलब्ध व्हाव्या. माननीय आगार व्यवस्थापक यवतमाळ यांना यांची रिक्वेस्ट आहे, डिस्ट्रिक्ट कलेक्टर माननीय विकास मीणा सर यांना हे निवेदन सादर करणार आहे करणार आहेत. आणि या छोट्या मागणीसाठी हे सगळे चिमुकले या ठिकाणी आलेले आहेत. की ताई माझ्यासोबत आहे जी शाळे शाळा शिकत आहे आणि विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे जर आमची मागणी पूर्ण झाली नाही तर सामूहिकपणे हे सर्व विद्यार्थी लक्षात घ्या शाळा सोडणार आहेत. म्हणजे महाराष्ट्रातलं हे पहिलं प्रकरण असेल की ज्या प्रकरणामध्ये हे सर्व विद्यार्थी सामूहिक विचार करतायत with the help of आई वडील, आई वडिलांना म्हणजे अधिकृत धरून शाळा सोडण्याचा यांचा विचार आहे. ताई काय सांगशील, काय प्रॉब्लेम आहे, काय अडचणी आहेत?
आमच्या गावाला ओळखत पण नाही. नांदुरा हे गाव म्हणल्यावर कोणी विचारच करत नाही, हे गाव कुठं आहे हे विचारतात आधी. आम्ही जर सांगितलं बाभुळगाव ते कळंब रोडवर तीन किलोमीटरचा रोड आहे, आतमध्ये आमचं गाव आहे, अंदर खूप आहे आमचं गाव.
बरोबर,
आमच्या गावाला कोण नाही.
म्हणजे शाळेत जाण्या येण्यासाठी रस्ते नाही आहेत का?
अर्ध एक दीड तेवढं तर काही माहित नाही, कारण आम्ही बसच पाहिली नाही अजून आम्ही.
बस वगैरे किती दिवस झाले आली नाही? बस किती दिवस झाले आली नाही? पाहिलीच नाही बस?
नाही,
किती वर्ष झाले साधारणतः?
आम्ही पाहिलीच नाही जन्मतापासून.
जन्मापासून बस पाहिलीच नाही?
गावात येतच नव्हती, फक्त इलेक्शनला येत होती.
इलेक्शनच्या वेळेस बस येते.
हो.
अच्छा.
दीड ते दोन किलोमीटर आमचा रोड खराब आहे आणि कोठ्याकडून चांगला आहे थोडा.
हम्म हम्म हम्म.
तर हो.
कोठा, वेणी कोठा, कळंब तहसील मध्ये येते, बाभुळगाव मध्ये.
नाही, बाभुळगाव.
वेणी बाभुळगावमध्ये
बर बर, कोठा तिकडे येते.
बाउंड्रीवर गाव आहे.
एवढे खड्डे आहे, खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डे हेच आम्हाला कळत नाही. आणि सायकलला जावं लागते लहान लहान पाचवी पासून. आमच्या गावात चौथी पर्यंत शाळा आहे, पाचवी पासून आम्हाला शिवशक्ती कोट म्हणजे कोटा विद्यालय आहे आणि तिथे ते महाविद्यालय आम्ही तिथे जात असतो.
हा हा
पाचवी पासून तर लहान लहान लेकराला सायकल पण चालवता येत नाही.
हम्म हम्म. आणि बसेस वगैरे आलीच नाही, पाहिलीच नाही तुम्ही जन्मतः?
नाही.
लक्षात घ्या, शासनाला माझी रिक्वेस्ट आहे, विनंती आहे, मायबाप काय असतं ग्रामीण भागामध्ये फार मोठ्या अडचणी असतात आणि सगळे लोक फार अपेक्षेनं डिस्ट्रिक्ट कलेक्टर यांच्याकडे येत असतात. मी काही साहेबांना रोष वगैरे व्यक्त करत नाही, उगाच कुणाला द्वेष देण्यात काहीच अर्थ नसतो. छोटी मागणी आहे, रास्त मागणी आहे, विद्यार्थ्यांना बस आणि त्यांच्या रस्त्याचं पूर्ण डांबरीकरण झालं पाहिजे, ही त्यांची एक साधी आणि क्षुल्लक मागणी. हे सगळे विद्यार्थी आहेत आणि हे सगळे विद्यार्थी हे बघ, हे रस्त्याने जाताना हा पडलेला विद्यार्थी आहे, थोडासा डॅमेज पण आहे हाताला, पण डॅमेज म्हणजे खूप मोठं डॅमेज आहे, पायाला पण लागलेला आहे या विद्यार्थ्याच्या.
पडलेले.
आणि याला पण बऱ्यापैकी लागलेलं आहे, शर्ट फाटलेलं आहे. आगार व्यवस्थापक जे आहे ते आपल्या यवतमाळचे, त्यांना सुद्धा रिक्वेस्ट करतो, विनंती करतो की ताबडतोब बस फॅसिलिटी आपण उपलब्ध करून द्यावी, अन्यथा फार. आणि हे विद्यार्थी, मग तुम्ही शाळा सोडणार आहे का बस वगैरे नाही आणलं तर?
हो.
शाळा सोडून द्यायची? शाळा सुद्धा सोडणार आहेत. आणि हा सामूहिक यांचा विचार आहे विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या आई वडिलांचा.
तसेही आमच्या गावातले म्हातारे लोक म्हणतात की तुम्ही शाळेत जाऊन कोणते मोठे कलेक्टर होणार आहे आणि हसतात.
हा, लक्षात घ्या, कलेक्टरच्याच दारामध्ये आपण उभे आहोत आणि गावातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचे टोमणे पण विद्यार्थ्यांना असतात. त्यामुळं आपण शासनाला मी रिक्वेस्ट करतो या व्हिडिओच्या माध्यमातून, माननीय सचिन भाऊ मल्ले पण आहेत, आदरणीय सचिन भाऊ आहेत, नितीन भाऊ आहेत, ब्रिगेडचे अध्यक्ष अभिलाष भाऊ खंडारे आहेत. रिक्वेस्ट आहे, विनंती आहे, थांबतो, अधिक जास्त बोलत नाही. प्राध्यापक पंढरी पाटे, यवतमाळ.